मी सकाळी उठायची, पाच किलो ज्वारी दळायची.
हं.
<clears throat> दळण झालं
बापरे! हां, हां, हां.
की सडा टाकायचा दोन पिप्याचा, दोन पिपे पाणी सड्याला लागायचे.
हां. हां.
सडा झाला की सारवण आणा, सारवाव.
हां.
सारवण झाले की भांडे घासा. भांडे घासून झाले तर पाणी तपायचं, सासरा पाण्याखाली जाळ लावायचा.
हं. हं, हं.
मग मी आम्हा आंघोळ करायची.
हं.
आंघोळ केलं की लगेच घरात आलं की चहा मांडायचा. मग सासूला सासऱ्याला चहा द्यायचा आणि मिया घ्यायचा, बाकीचे घे नाही चहा.
हां. हां.
चहा मी घरात मोठी.
तू म मोठी होती का मग? मोठी सून होती का? हां. आणि मग स्वयंपाक?
आणि स्वयंपाक मग डाळ टाकायचं आणि पाण्याला जायचं.
कुठं?
पाणी लई दूर आणावं लागे, लई लई दुरून लावून लावून पाणी आणावं लागे पियाचं. दोन भांड्यानं पाणी आणू तर दोन भांडे म्हणलं तर चार खेपी, चार चार यरझारा पाण्याच्या आणि आठ हांडे पाणी.
हं. मग? बरं हां. सासूरवास केला की नाही तुझ्या सासूनं?
नाही,
चांगली होती का सासू?
सासू चांगली होती.
सासरा?
आपण काम ते सासरवास करायचं कामच पडू नाही दिलं मी.
हां. नाही तरी बी.
मग डाळ टाकावं, पाण्याला जावा, सासूनं अंधान ठेवा आणि भाकरी करावं.
हं. हां. अच्छा.
भाकरी करायला लागली ते पाणी भरून झालं, काही खाऊ वाटलं तर कुटका खावा, भरलं धुणं की धुयाला जावं.
हां. हां. हं.
आठ वाजेपर्यंत धुणं यायचं घरी. धुणं वा सकाळीच.
सकाळी, सकाळी.
आणि धुणं आणून धुणं वाळू घातलं.
हं. हं.
मग सासू म्हणायची, बाई वाढण करतं का?
हं.
मी म्हणायची, वाढण करतो एक येळचं, डबल तुम्ही देत राहा. आणि मी जेवलं की वावरात बैला सोडायचं आणि वावरात जायचं.
हां. हां.
मग येळभर वावरात राहायचं, काम करू वाटलं करा, बैल चाराव, धुरा बंधारा पाहाव.
हं. बाप!
नंतर मग घरी आलं की सासून डाळ टाकून ठेवायची.
हां.
रोज त्या टायमाला डाळ, तुरीची डाळ.
हां. हां. तुरीची डाळच राहत जाय आहे ना?
मग तुरीची डाळीशिवाय काय नाही. उडदाची डाळ, मुगाची डाळ, मुगाची डाळ तर कोणीच खाय नाही.
हं.
खाल्ली ती एखाद्या टायमाला उडदाची डाळ खाय.
हां.
आणि तुरीची डाळ फिकी करा, तिखट करा.
आणि पहिल्यांदा भाजीपाला राहत जाई नाही ना गं, म्हणून ते दुष्काळ राहत जाय पहिले, पैशांची कमतरता राहत जाय.
लई लई दिवस हो.
संध्याकाळचा स्वयंपाक कोण करत होते?
संध्याकाळच्या डाळ टाकून ठेवायची, आल्याने मी भाकरी करायची.
हां.
आलो हातपाय धुतलं की चहा,
किती जण होते मग तेव्हा? भाकरी किती जणांच्या करावं लागे?
भाकरी ती दोन दीर मा माणूस एक, तीन चार माणसं आणि दोघी सासूना, सहा जणाचे.
हं. हं.
लेकरं नव्हते?
लेकरं नंतर झाले.
नाही, लेकरं बारा महिन्याच्या नंतर झालं मला.
हां. हं. मग लेकरं किती होते तुला लेकरं?
हे मोठी पोरगी ताई,
हं.
आणि ताईच्या पाठीवरचं पोरगं मेलं.
हां, किती लेकरं होते?
मला ती एवढंच लेकरू एकच.
एकच मुलगी होती?
हो. मग एक पोरगं मेलं ना, त्याच्यानंतर मग अजून एक पोरगीच झाली.
हं.
हे नन नंदा नंदाच्या पाठीवरची एक पोरगी मेली.
हं.
दोन पोरी मेल्या आणि एक पोरगं मेलं.
हां.
पाच लेकर झाले.
हं. लहानपणीच मेले काय?
हो. एक इस इसच रोजानं मेली त्या नंदाच्या पाठीवरची. आणि स्वतः बाळात पण केलं
हां. तुझं तू ना.
माझं मी. अशी बाई बसवली.
हां.
त्या बाईला म्हणलं फक्त लक्ष दे माझ्याकडे. बाळाती नाही झालो, नाळ खांडलं, लेकराला पाणी घातलं, ते नाळच बांधलं नाही, दोरी बांधते ते दोरीच बांधलं नाही, इसरोज राहिली. पाणी भरलं नाळामध्ये, ते नाळ फुगलं. मग आता काय लावू काय लावू, कोणी म्हणे ते झा का लाकडाचा इक्षे इशे का असं खा खिसून ते भर म्हणे त्याच्यात. त्यानंही काही थांबलं. मग कोणीतरी सब्जी भेद नाव ठेवलं म्या ध्यानातच. सब्जी भेद आणा म्हणे चारा कान्याचा आणि ते भरावं ते लावा म्हणे. मग आणला बाई सब्जी भेद चार आण्याचा.
हं.
मग आता
हं.
नावाने पाण्यानं उघड गोट्यावर त्याचा असा गिरगळ काढला, भोवतालून असा लावला बंबीच्या.
हं. हं.
जसा लावला असे फोडं आले आणि भोकच पडले सुईवानी.
हं.
बारीक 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 भोकं पडले असे निकाल त्याच्या भोवताल.
हं. बेंबीच्या.
रातभर राहिली पोरगी, सकाळी मेली. सकाळी माहीतच नाही त्याला भोकं पडले. ते मेल्यावर ते भोकं दिसलं मला त्याच्या भोवतालचे. हे ओळखणी कायच्या होता म्हणून मी पाहिल्या तर सुईवानी छिद्र पडले. आणि कपडे नको अंगावर, एक लुगडं आथरायला तिघ्या चौघी जणीला एकच लुगडं आथरायचं. ते बोऱ्या टाकला एक आणि त्या बोऱ्याला
मग एवढं एवढी तर संपत्ती होती म्हणायली तू, एवढं वीस एकर वावर.
एवढं सोडून ते पाण्या डाबनच खाय माय, डाबच येत राहे. गंगा पाणी वावराती,
शेत पिकलं तर आहे, नाही तर काय, पाणी पिकत नव्हते पाणी.
पाणी गंगा फुटली की पाणी वावरातच, गंगा फुटली की पाणी वावरातच.
वावरात पाणी
न त्या काठाला वावरात.
मग जावा कुठं मी मग त्या कामाला गेलो. डामा डाम म्हण म्हणत होते ते डा डाब म्हणजे हे माळाच्या असं नाली राहते की नाही, ते पाणी कोणत्यात त्या कामावर गेलो.
डामन. हां.
आणि गरोदर बाई ना का खणणं होय ना पोट टोपलं उचलणं होय. सासरा आयतं टोपलं दिलं तर नाही, नवरा आयतं टोपलं दिलं तर नाही, खंदाय नको ना भराय बी नको. भरायला तर तिथं खोरं, इथं टोपलं ते तिथं खोरं बोल, कामच करता नाही आहे. मग ते झालं. मग काय की बाळातीन झालं त्या जंगलात नाही,
दुसरी दिली आता.
खोपड्यामध्ये असं बोऱ्याचे घरं बांधले होते. आणि त्या घरामध्ये मग त्याला असं भोकार पाडलं मी, नाली काढून दिली, घरातच पाणी घालून ते पाणी जावं पलीकडे, लेकराला पाणी घाला, आपण पाणी घा. हीच रोज पाणी घातलं त्या पोरीला.
कोणी?
लहान पोरगी ताईची नंदाच्या पाठीवरची, आणि नंदा लहान, ताई लहान.
हा.
मग काय झोपडीतच आणि टोपल्यात पाणी.
झोपडीतच मग? झोपडीत कसं काय आले?
ते कामाला गेलं नाही का
कोण्या?
ते खंट्या खंदायचं,
बरं.
ते पाणी अडवायचं नाल्या, तर ते असं भीत बांधतात, त्याच्यावर टोपली नेऊन टाकायचे खंटे खंदून.
लहान.
हां, मग?
मग ते खंट्या मग महिनाचं मला कामच नाही होय, मग काम नाही करू काय नाही करू बसू. आणि ते टोपलं पोरीच्या जवळ परात भरून द्यायचं, ताईजवळ नंदाजवळ नेऊन टाका बाय तुम्ही तिकडे, ते माती आपण सावरून भरून द्यायचं. आणि माणसानं काही खतायचं, मी काय भरभरून द्यायचं. खोऱ्यानं होणं नाही, पोट काय बघू नाही दे. मग तसं करत करत बाळातीन झाली. बाळातीन झाली त्या दिवशी घरात अनाज नको. गेलो वावरामध्ये, नंदाला नेलं, ताईला नेलं, वावरात गेलो. ते तुरी येचून आणल्या, ते तुरी शिजवायला ठेवल्या. आंबाडीची भाजी आणली, भेंड्या आणल्या, ते उलंगल्या वावरायनं सापडतेत. आणि ते करून खाऊन पाण्या चार वाजता खाऊन झालं, लगेच बसलो. तर शेजारीन बाईला जाऊन बोलावून आणलं. बोलावून आणल्यानं मग मी म्हणलं बाई तू काय घेतं? म्हणे शंभर रुपये घेतो. मी मला काय आलंच नाही, तुला शंभर रुपये कोटचे दे. बस नाही म्हणलं तू इथं मला सोबती हात नको लावू म्हणलं, नुसती बसून राह म्हणलं. ते नुसती बसून राहिली.
झालो, नाळ खाल्लं, लेकराला पायात पाणी टाकून पोट बांधून पाणी घातलं. मग ते म्या बाई पलंग केलता तिथं झोपडीमध्ये, कायचा सागाच्या बंधाट्याचा, सागाच्या बंधाट्या आणल्या आणि असं एवढा पलंग केला.
हम्म.
मग त्याच्यात पोरगी एक टाकली, दुसरी पोरगी टाकली, तिसरी पोरगी टाकली, लुगडं एकच आता एक लुगडं अंगावर. असे दिवस काय. आणि माणसाने एक धोतर आथराव आणि ते धोतर अंगावर घ्या उलटा करून त्या दरवाजात झोपा खाली
लय पहिला.
खाली झोपायचं दरवाजात. आणि मी म्हणलं माय बाळात झालं तर कशी झोपीन लेकराला घेऊन खाली, मुंग्या लागत काही होईल, इचुकाडा येईल जंग माळाच्या काठाला जंगलामध्ये गोटे मागून मोठे मोठे झोपडीच्या. मग ते बंधाट्या आणा, एक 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 दोन दोन बंधाट्या आणा, आथरत आथ आथरून त्याला धडकं फाडू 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 ते बंधाट्या बांधल्या, निघताव नाही. एखादी घसरली तर ते बंधाट्या बांधल्या. मग त्याच्यावर एक बोऱ्या टाकला आणि त्याच्यावर एक लुगडं टाकलं आणि त्याच्यावर लेकरं घेऊन झोपलं. टोपल्यात पाणी, मडकं नको की एखादं बिनगं नको, काहीच नको. एवढा टोपले दे दे ते माणूस पाणी कामं करायला. त्या टोपल्यातनी पाणी ठेवा आणि वरून एक दुसरं टोपलं टाका. एक दिवस मी म्हणलं, ताई म्हणलं हे पाणी पिऊ नाही वाटत गं, म्हणलं मळगट मळगट लागते म्हणलं हे पाणी, एखादं भगोनं भरून आणून ठेवलं तर मी पितो म्हणलं. म्हणून हो मा म्हणली आणि गेली पाणी आणाय विहिरीवर. ते असं उतरा लागे, त्या पायाखालचा गोटा घसरला, विहिरीत पडली
मेली मेली.
ताई. नाही, ते मुकरदमीन गेली सवत पाणी आणायला आणि तिच्या संग एक पोरगी होती. त्या पोरीने सांगलं की ताई पडली म्हणे विहिरीत. तिनं वरूनच उडी टाकून केसाला धरून वरे काढलं त्या मुकरदमीने.
हम्म, बापरे.
तिचे असेच धन धरले, वरे उचललं, वरे उचललं आणि त्या कंगणीवर ठेवलं. जाय बाय तू वरे म्हणे, मी येतो मग. ते फत फत आली, दुसरा झगा नाही घालायले, आता काय करा माय म्हणलं. काय झालं म्हणलं, काहीच नाही सांगीच नाही सांगितलं. मग ती पोरगीच आली. ती पोरगी म्हणे हिने विहिरीत पडली होती म्हणे. तवा धरून लागली लढायला.
ते विहिरीत पडली, हे लहानी बी विहिरीत पडली.
हं. लाणी म्हणजे?
ते नंदा.
नंदा. हां.
<clears throat> Nanda तर माय कितीतरी फूट आमच्या गावातल्या विहिरीत.
हं.
मी इळा भाकर संग घेऊन गेलो वावरातनी आणि ती आणखीन गेली ते गणपती शिरवायला.
हं. हं.
उपाशी पोटानं गणपती शिरवायला गेली. माझ्या घरात कुलूप लावलं आणि भाकरी इळा घेऊन गेलो. येते माया पोरगी, उशीर झाला म्हणून आलोच नाही मा म्हणे. उपाशीच राहिली इळभर हे नंदा. मग आता तिची वहिनी गेली पाण्याला.
हं.
वहिनी मी येऊ का पाण्याला म्हणली. चाल ना माय म्हणे, मी काढू का दोघीजणी भरू म्हणे पाणी. गेले एखादं की का आणून टाकलं की नाही टाकलं की पाय पायामध्ये हेट गाळली दोरी, पौरा फेकला ना बाई बी तिकडे आणि पोरगी तिकडे पडली बदकन. बाई चालली हंडा घेऊन. काय वाजवून मागं फिरून पाहते, काकाला एक हंडा, डोसक्यावर एक हंडा, तिच्या दोन्ही भांड्या आत जळले.
हं.
आली विहिरीवर, विहिरीवर आली, दुसरा पौरा धरला आणि फेकला फेकला. तिनं धरलं त्या पौऱ्याला आणि बाई माझ्या हातपाय थरथर करायला लागले. तू काय जोर काढू नको म्हणे, वर यायला धरून राय म्हणे असाच पौरा. तसाच पौरा धरून राहिली. दुसरी ध कल्ला केला विहिरीहून, धावा रे बाबा माई ननद पडली, धावा रे बापा माई ननद पडली. तेव्हा ते माणसं आले आणि तेव्हा ते काढलं बाहेर तिले. मग मला वावरात होतं तर मला कळाली बातमी. आता मी काय घेऊ काय नाही, मी झालं भयाभीत भयाभीत झाले. आणि माझी बहीण होती संग, लहान जाऊ बहीण होती. बाई म्हणे तू जाय म्हणे, मी पसारा आणतो म्हणे, आणि तू जाय म्हणे, नंदा पडली म्हणते म्हणे. आलो माझ्या घरी. मग मावशी होती, मावशी म्हणे माय मी मारलं म्हणे, आणि अन्नपूर्णा तू बी मारशील बरं म्हणे, मारू नको म्हणे पोरीला, आणि तिचा जीव येरीच झाला म्हणे, पाणी पिली की नाही पिली की म्हणे. आणि तिला काढून वरे टाकलं. कोण कोणतं माणूस ध्यान देते बाई लेकरावर?
हं.
वरे टाकलं, जाय घरी. मग तिचा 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 जीव तिला भारी. आणि मीच आल्यानं तापट मारलो म्हणे. मग मला कसं तरी वाटलं म्हणे, काहून मारलं काय म्हणून असं म्हणलं म्हणे. मग बाई ते ताग आणला, सोनताग, त्याला ह्या अशी मुदी बांधली, ते मंतरून गळ्यात टाकली तिच्या.
हं.
काचा स्वयंपाक आणि कायचं काय, लेकराला काकाला घेतलं आणि घेऊन गावामध्ये तांड्यात हिंडलो ते साठी का हां दिष्ट काढा त्याला.
दिष्ट.
मग ती दोरी बांधून दिली त्या माणसाला.
लय डेंजर आहे.
हो बाई.
त्या तरी पोरीचं काहीच केलं नाही नं संध्या नंदाचं ताईचं. पण हिला तर
ताई कधी मेली मग?
ताई मेली नाही ना ते
अहो तू म्हणली ना आता एकच आहे म्हणून पोरगी.
नाही, दोन पोरं आहे ना मला.
हां हां.
ताईच्या आधीची पोरगी मेली, नऊच दिवस राहिली जन्मून.
हां हां.
अन् ते मेल्यावर मग हे ताई झाली.
हां.
ताई मे ताई जन्मल्यावर ताईच्या पाठीवर पोरगं मेलं, जन्मतच पोरगं मेलं.
हां. हां.
आणि मग पोराच्या पाठीवर हे संध्या झा नंदा झाली.
हं.
आणि नंदाच्या पाठीवरची पोरगी त्या कामावर झाली.
एकवीस दिवसात मेली.
हो ईस एक हो ईस.
मेली का?
तिला काय म्हणू मी आता, ईस रोज झाली की टोपला टाकतो आणि कामावर जातो म्हणून. नाही काम केलं तर काय खावं. मग तिच्या तिनं आधीच गुंडाळ ईस रोज झाली की. मग ते तिकून आलो कामावर, कामावरून देरा देर आला न्यायला. आलो तिकून घरी. घरी आला ना आता घरच्या कामाला पाटलाच्या वावरात गेलो निंदायला.
हं.
दूरचं वावर होतं, दूरच्या वावरात गेलो निंदायला. आता येता येत.